लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात नाशिकसह धुळे, नंदुरबार, पालघर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आज शुक्रवारी अति जोरदार पावसाचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेला आहे. ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. नाशिकसह पालघर, रत्नागिरी, वर्धा जिल्ह्यात काल गुरुवारी दिवसभर जोरदार पाऊस झाला. तर आज शुक्रवारी कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार, Mumbai त मध्यम, नगर, जळगावमध्ये हलका ते मध्यम, पुणे, साताऱ्यात जोरदार तर विदर्भात केवळ ढगाळ वातावरण राहील. तर मराठवाड्यातील संभाजीनगर वगळता हलका ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. नाशिक शहरामध्ये काल गुरुवारी दिवसभरात 32 मिलीमीटर तर जिल्ह्यात 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. गंगापूर धरण 99.13% भरलेले असून 5630 दशलक्ष घनफूट पाण्याचा साठा झालेला आहे. नाशिक जिल्ह्यात 26 सप्टेंबरपर्यंत 881.5 मिलीमीटर सरासरीपेक्षा 27.8 मिलीमीटर कमी पाऊस झालेला आहे. गेल्या वर्षी आतापर्यंत 607.1 मिलीमीटर पाऊस झालेला होता. अतिजोरदार पाऊस म्हणजेच दिवसभरात 64.5 ते 204.4 मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे. शनिवारपासून 3 दिवस पावसाचा जोर ओसरणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. मध्य महाराष्ट्रात वाऱ्याची चक्रीय स्थिती आणि हवेच्या कमी दाबामुळे तूर्त पावसाचा जोर असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.